क्योंकि अभी नहीं सोचोगे तो डायरेक्ट 5 साल बाद सोचने की बारी आएगी। 5 साल तक आप नहीं सोच सकते, क्योंकि जिसको जितना वोट मिलेगा वो उसके ऊपर इलेक्ट होके आने वाला है।
अभी जो नौजवान बच्चे हैं उन लोग अपना खुद का वोटर आईडी कार्ड बनाने में इंटरेस्ट नहीं लेते हैं, या फिर खुद होके मीन्स उसको इंटरेस्ट नहीं होता है कि भाई चुनाव के अंदर में बढ़ चढ़ के भाग लो, हिस्सा लो, तो वो क्या कहना चाहोगे नए नौजवान?
ओके, हाँ है, बहुत सारे मेरे भी दोस्त है कि वो इंटरेस्टेड नहीं होते। वो बोलते यार कोई तो वोटिंग आईडी निकाल के देगा, कोई तो घर आएगा। ठीक है, गवर्नमेंट उसके हिसाब से, मेरे हिसाब से मुझे लगता है गवर्नमेंट उसका बेस्ट ट्राई कर रहा है कि सबको मुझे अवेयरनेस क्रिएट करना, बाय the कभी मूवी देखने जाते तो वहाँ किधर तो एडवर्टाइजमेंट आता है, मतलब बहुत सारे ऑफिसर्स भी वो अच्छा खासा काम करके अभी फैसिलिटी इजी है, मतलब आराम से आपको आईडी कार्ड मिल जाता है। बट अभी बहुत सारे लोग क्या है ना, इलेक्शन के दिन कहा तो घूमने जाएंगे हॉलिडे के लिए, तो मुझे ऐसे लगता है, मुझे गवर्नमेंट को एक मेरी एडवाइस है कि वोटिंग देना कंपलसरी होना चाहिए। अगर कोई वोटिंग नहीं करता ना तो उसको कंपलसरी फाइन होना चाहिए, नहीं तो उसको गवर्नमेंट का फैसिलिटी कैंसिल करवा दो। Right to vote should be our fundamental right.
क्या बात.
ये होना चाहिए कंपलसरी। जैसे आप टैक्स मांग रहे हो ना, वैसे आप वोट भी मांगिए। जैसे आप जीएसटी मांग रहे हो ना, वैसे आप वोट भी मांगिए। ये बहुत इंपॉर्टेंट अभी के टाइम में मुझे ऐसे लगता है। It is my personal advice to the government specially.
Thank you, thank you very much. काय वाटतं ते नाही का पोचायला पाहिजे?
ते तर वाटतंच सगळ्यांना, पण
मग आणि आम्ही कुठल्या पक्षाला वोट करा, कुठल्या याला वोट करा असं म्हणायला नाही आलो आहे. आम्ही कशासाठी आलोय की म्हटलं आम्ही नाही, आम्ही हे म्हणतो 100% मतदान झालं पाहिजे आणि तुमची जबाबदारी आहे तुमच्यासोबत एखाद्या व्यक्तीला घेऊन जाणं जो व्यक्ती कधीच वोटिंग करत नाही.
नाही, बरोबर, म्हणजे काहीतरी बदल झाला पाहिजे. ते तर ते करणार. घेऊन जा. केलं
आम्ही दुसरं काहीच बोलत नाही आहे, आम्ही जनजागृती करायला आलेलो आहे की तुम्ही वोटिंग करा.
<laughs> चांगली गोष्ट आहे ना. ते करणारच.
हा, तुम्ही करणार?
करणारच. करणं माझ्याबरोबर माझ्या बहिणीला घेऊन जाणार.
बहीण करते की नाही करत?
करते नेहमी.
आपण जे नाही करत त्यांना घेऊन जा ना.
ते म्हातारे असेल आजूबाजूला, त्या ज्यांना चालवत नाही त्यांना नेणार.
चालवत नाही, नाही जे लोक
नाही, मग
ज्या लोकांचं वोटर ID card मध्ये ऑलरेडी काय आहे, नाव आहे, पण म्हणते आज जाऊ द्या ना यार, सुट्टी भेटली, आराम करतो एक दिवस, पिकनिकला जातो, कुठेतरी बाहेर जातो, अशा पद्धतीने जे बोलतात.
पण हे ते चुकीचंच आहे ना. म्हणजे कसं जाणं जरुरी आहे, आपली पार पाडलीच पाहिजे, जबाबदारी आहे.
हा, मग इकडे बघा ना जरा. हा
आपण राहतो म्हणजे इथे हे राहतो म्हणजे केलंच पाहिजे मतदान.
हा हा,
मला एवढंच वाटतं.
नाही, पण तुम्हाला हे वाटायला पाहिजे की मला अशा व्यक्तीला कुणाला घेऊन जायचं आहे की तो मतदानच करत नाही.
जो मग कधी करत नाही ते घेऊन जाईन.
हा, बरं, काय बिझनेस करता तुम्ही?
प्रयत्न तर कर. माझा मी तर आधी हिरानंदनीमध्ये जेवण बनवायचं काम करते आणि हा संध्याकाळचा बिझनेस हा.
अच्छा, आणि धंदा, म्हणजे दोन करता तुम्ही.
पण याच्या BMCचा एवढे त्रास आहे काय सांगायचं तुम्हाला.
हा हा का?
मग आता आता आज नाही ना तर रोज 7 वाजता येते गाडी, इथे उभी राहते.
अच्छा,
एवढे सगळी माणसं बेकार, धंदे तेव्हा बंद सर्व.
हो हो, बंद.
माहिती आहे कायद्याने पाठी लावायला पाहिजे, पण काहीतरी झालं पाहिजे ना याच्यासाठी धंदा.
तर या रस्ता असा पूर्ण क्लोज झाला, यासाठी त्रास होतो लोकांना.
हा हा, मग लोकांनी तसं समजून लावलं पाहिजे. माहिती आहे BMCचे पण हे आहे की आमची चुकी आहे की इथे लावतो, पण त्याच्यासाठी पण काहीतरी झालं पाहिजे ना, कुठेतरी साईट.
हां, कुठेतरी तुम्हाला असं स्पेशल जागा द्यायला पाहिजे ज्या ठिकाणी.
हा, मग दर दर टायमाला ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत बघायचं, धावपळ धावपळ असू दे, पण तुम्ही चांगलं केलं तर आम्ही पण एका साईटीला करू, मध्ये लावणार नाही धंदे असे, आहे की नाही?
अच्छा,
एवढंच वाटतं, बाकी काय. सर्वांनी आपला देश चांगला राहिला पाहिजे, सर्वांनी एक राहिलं पाहिजे, एवढं तर मला नक्कीच वाटतं, आहे की नाही?
अगदी. Thank you, thank you very much. काय नाव आपलं?
माझं विजया साळवी.
साळवी, विद्या साळवी, विजया साळवी.
विजया.
धन्यवाद आपण दिलेल्या मतांबद्दल. म्हणजे आपलं मत नाही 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 नाही, ते जरुरी आहे, तुम्ही बोलायलाच पाहिजे.
मला काही येत नाही तरी सुद्धा मी तुमच्याबरोबर बोलली. बोलणं मला सर्वांनी बोलायला पाहिजे ना, काही ना काहीतरी तर बोललंच पाहिजे.
हां, अगदी बरोबर आहे. म्हणजे
आतमध्ये ह्याला त्याला सांगण्यापेक्षा तर बोललंच तर पाहिजे, जरुरी आहे बोलणं.
तुम्ही नाही बोलणार तर कोण बोलणार?
<laughs> ते कोण बोलणार?
म्हणजे आम्हाला जे घेऊन जायचं आहे सरकारपर्यंत, लोकांपर्यंत, तर जे गोष्ट आम्हाला घेऊन जायची आहे ते तुमच्याकडूनच घेऊन जायची आहे ना, तुमचंच मत आम्हाला पाहिजे आहे.
हा, मिळणार तुम्हाला सर्वांना, आणि जे नाही जात त्यांना पण मी प्रयत्न करेन.
Thank you, धन्यवाद. मी vinod kamble, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, घाटकोपर पश्चिम.